तू ग, हे कुठून आणलं?
आणला.
साडी पण वा, छान दिसतेय की.
हो, सरकारनं 1500 रुपये चालू केले दर महिन्याला आणि लय दिसाची इच्छा होती म्हणून हा सदरा आणि ही साडी घेतली. आणि पुढच्या महिन्यात परत पैसे आले ना, मग छोटीला फ्रॉक आणि आपल्या कपिलेला माळा घेणार आहे.
बर.
राज्यातील भगिनींच्या सन्मानार्थ महाराष्ट्र शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. महाराष्ट्रातील प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात दर महिना 1500 रुपये जमा होणार. सन्मान बहिणींचा, सन्मान महाराष्ट्राचा.
उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
नमस्ते वासु पुरुष पूजयादि व्रत पुरुष सर्वदा. नमस्ते वासु पुरुष पूजयादि व्रत पुरुष सर्वदा. नमस्ते वासु पुरुष पूजयादि व्रत पुरुष सर्वदा. नमस्ते वासु पुरुष सर्वदा. नमस्ते वासु पुरुष पूजयादि व्रत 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 पुरुष सर्वदा. नमस्ते वासु पुरुष सर्वा. नमस्ते वासु पुरुष पूजयादि व्रत पुरुष सर्वदा. यत्र योगे जय पुरुष प्रचोदयात्. शेजारी सरकून द्या. भुजंगे जात्मरराजा नाग प्रचोदयात्. भुजंगे जात्मरराजा नाग प्रचोदयात्. भुजंगे जात्मरराजा नाग प्रचोदयात्. स्वाहा. शेजारी सरकून द्या.
मी शिवप्रतिष्ठान अवधानचा सचिव भटू वाघ या नात्याने आज अवधानमध्ये छत्रपती अश्वारूढ छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याचा अनावरणचा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमानिमित्त आज असे विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. या लोकार्पण सेवा लोकार्पण समारंभनिमित्त गेल्या 5 दिवसापासून अवधानमध्ये विविध प्रकारचे व्याख्यान, विविध प्रकारचे कीर्तन चालू होते आणि या 5 दिवसाच्या कार्यक्रमानंतर आज आपल्या अवधानमध्ये अश्वारूढ पुतळा, शिवाजी महाराजांचा पुतळा अनावरण सोहळा केला जातोय. त्या निमित्ताने सकाळी 7 वाजेपासून आपल्या अवधानमध्ये 21 जे 18 पगड जातीचे लोक आहेत, त्याच्यामध्ये धनगर समाज, मुस्लिम समाज, मराठा समाज, लोहार, धोबी, त्याच्यामध्ये न्हावी समाज, असे विविध प्रकारचे जे राजांनी 18 पगड जाती घेऊन जे स्वराज्य निर्माण केले होते त्या जातीचे लोकांना आज या यज्ञासाठी बोलवण्यात आलं आणि त्या यज्ञामध्ये यांना सहभाग घेऊन आज छत्रपती शिवाजी महाराजांचा हा जो यज्ञ आहे, हा जो पूजा आहे जी अश्वारूढ लोकार्पणच्या आधी व्हायला पाहिजे, ती पूजा त्यांच्या हस्ते करण्यात आली. आणि या पूजेनंतर आता अवधानमध्ये एक खूप मोठी मिरवणूक निघणार आहे. त्याच्यामध्ये विविध प्रकारचे ढोल लेझिम, लहान लहान सहान मुलांनी इथं सहभाग घेतलेला आहे, मोठ्यांनी सहभाग घेतलेला आहे, पारंपरिक वाद्यांनी इथं सपोर्ट केलेला आहे. आणि यानंतर 4 वाजेपर्यंत ही मिरवणूक असणार आहे आणि 4 नंतर जो आपला लोकार्पण सोहळा सुरू होणार आहे तो संध्याकाळी 7 वाजता जे विविध मान्यवर येणार आहेत, राजकीय क्षेत्रातील, प्रशासकीय क्षेत्रातील, आणि जो लोकार्पण सोहळा आपण स्थापन ज्यांच्या हस्ते करणार आहेत ते आपले सिंदखेड राजाचे आई जिजाऊ साहेबांचे वडील होते लखुजी जाधव यांचे 16वे वंशज यांच्या हस्ते आपण करणार आहोत. आणि ह्या निमित्ताने सगळं ग्रामस्थ वासियांना आणि पंचक्रोशी वासियांना माझं विनंती आहे की त्यांनी या लोकार्पण सोहळ्याला आपली उपस्थिती जाहीर करून या लोकार्पण सोहळ्याचा आनंद घ्यावा. हा माझा शिवप्रतिष्ठान समितीतर्फे अभिवादन करतो.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.